मित्र हो, जिकडं तुकाराम महाराजांची गाथा बुडालेली आहे अभंग, त्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. आणि तुकाराम महाराजांनी जिथं वैकुंठामध्ये गमन केलेलं आहे, स्नान केलेलं, म्हणजे
कधी यायचं म्हणलं तर तसं तर आता या बाई बरं जाणार आहे मी. आता तर तिथं येतात.
जे गाथा मंदिर आहे त्या मंदिराकडं जाण्याचा हा महाद्वार आहे. आपल्याला इथून जायचं आहे. तत्पूर्वी आपण बसस्टँडवर चप्पल ठेवून या. तुकाराम महाराजांच्या गाथा या ठिकाणी लिहिली आहे, ती कशी हे झाली, तुकाराम महाराज वैकुंठात कसे गेले, हे सगळं ज्ञान या ठिकाणी हे महाराज सांगत आहेत.
आता म्हणजे वार वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणते असतात प्रत्येक ग्रामही त्यांचं गाव आहे कुटुंब म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे करतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात ते अफवा परिणाम. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक मंजळभर माती टाकतात, त्याच वेळेस ते प्रेत काढले जातं. तसेच ते निळोबाराय आहे. नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरनं ते इथं येतात. येथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरनं खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात. तर त्यांची इथं बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राथुल्या वाचून आलाशी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा, तुकयाचा धावा करत होते. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही ते येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंगा स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होते. बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे. इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते, नसली तर जबरदस्ती नाही आहे. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगावी विनंती माझी. वाढवेळ झाला उभा पांडुरंगा वैकुंठा श्रीरंग बोलावितो. अंतःकळे विठू अम्मासी पावला कुडीस वैत्त झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज.
की जय. या ठिकून या झाडाखालून, हे झाडाचं नाव आहे नांदुरकी वृक्ष. नांदुरकी वृक्ष हे बघा, हे वैकुंठ गमन तुकाराम महाराजांचं या ठिकाणाहून झालेलं आहे. आणि आपल्याला आता तुकाराम महाराजांचं परत मंदिर या ठिकाणी वैकुंठ स्थान झाल्याच्या नंतर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. तर ते आपण आता या ठिकाणी आता आपण मंदिरात जातोय. परत तुकाराम महाराजांचं आपण दर्शन या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणाहून तुकाराम महाराजांनी वैकुंठ स्थान मध्ये गेलेले आहेत, वैकुंठामध्ये गेलेले आहेत. अतिशय सुंदर या ठिकाणी तुकाराम महाराजांचं मंदिर. आपण इकडच्या दरवाजातून बाहेर जाऊया. तुकाराम महाराज नेहमी जंगलामध्ये जायचे, कोण्या झाडाखाली बसायचे, जिथं निवांत आहे अशा ठिकाणी बसायचे आणि तिथं म्हणायचे वृक्षवल्ली आम्हा सोयरी. हा अभंग हे ते म्हणायचे आणि मग प्राणी वगैरे जवळ येऊन ते ऐकायचे. अशा पद्धतीचा या ठिकाणी कोरीवकाम मूर्ती दाखवलेली आहे. तुकाराम महाराजांचा अभंग या ठिकाणी आहे. आणि हे जे दाखवलेले आहे तर तुकाराम महाराजांचं आणि मा जिजाऊ यांची भेट या ठिकाणी दाखवलेली आहे. तुकाराम महाराजांनी जिजाऊ मातेला हात जोडलेले आहेत आणि जिजाऊ माता काहीतरी त्यांना बोलत आहे. परावी या नारी रुखमाबाई समान, हे गेले निमून ठाईचे. इथे आहे शिवाजी महाराजांचे जे मावळे आहेत, शिवाजी महाराजांनी मावळ्यांना सांगितलंय की तुकाराम महाराजांची खूप गरिबी आहे, अतिशय गरिबी तुकाराम महाराजांची आहे, तर तुम्ही काय करा, त्यांना दान काही घेऊन जा. म्हणून हे एक ताट दिसतंय, या ताटामध्ये काही नाणे वगैरे आहेत, पैसे आहेत. आणि तुकाराम महाराजांची फाटकी परिस्थिती बघून शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे कपडे वगैरे याच्यामध्ये दिलेले आहे. आणि हे सर्व मावळे कपडे घेऊन तुकाराम महाराजांच्या समोर आलेले आहेत. आणि तुकाराम महाराजांना हे महाराजांनी पाठवलेलं, शिवाजी महाराजांनी पाठवलेलं दान तुम्ही घ्या असे सांगत आहेत. पण तुकाराम महाराजांनी त्याला हात जोडले आणि तुकाराम महाराज म्हणतात, मला काहीही नको, मला काहीही नको, ठेविले अनंते तैसेच राहे, चित्त असू द्यावे समाधान. असं या शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की मी समाधानी आहे, मला अलंकार वगैरे काहीही नको. आणि हे जे केलं तर ते मात्र शिवाजी महाराजांना परत गेलेलं आहे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुमची आमची हेची भेट, येथून या जन्मतुटी आता असो घ्यावी दया. अशा प्रकारचा हा अभंग तुकाराम महाराजांनी वैकुंठाला जाता वेळेस लिहिलेला गालेला आहे. आणि हे गावातली मंडळी त्यांना वाटी लावण्यासाठी आलेली आहे. काही म्हणतात, लहान लहान लेकरं या ठिकाणी सांगतात की तुकाराम बाबा तुम्ही जाऊ नका हो, तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका. लहान लहान लेकरं पण सुद्धा या ठिकाणी तुकाराम महाराजांना सांगतात. आणि तुकाराम महाराज आपले वैकुंठामध्ये निघलेले आहे. त्यांनी जो अभंग, शेवटचा अभंग या ठिकाणी लिहिलेला आहे, आवर्जून वाचा आणि त्यातला काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या.
हे निळोबाराय आहेत. वैटु वैकुंठाला गेल्याच्या नंतर तुकाराम महाराजांचं दर्शन त्यांना या ठिकाणी झालेलं आहे. येऊन ये तुकावंते तुकाराम स्वामी सद्गुरुनाथे, हात ठेविला मस्तकी देऊन या प्रसाद, केले स्तुती माझी वाढविली मती, गुण वर्णावया स्फूर्ती निळा म्हणे मी बोलता दिसे परी त्याची सत्ता. हा अभंग या ठिकाणी आहे. मित्र हो, हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, पण मित्र व्हिडिओ पाहत असताना शंभर टक्के तुकाराम महाराजाचं दर्शन तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपण देहूला गेलो असा भास तुम्हाला नक्की होणार आहे. तुकाराम महाराज इथं चटणी भाकरी खात असताना त्यांच्या हातामध्ये अन्नाचा घास आहे आणि ही टोपली आहे, भाकरीची टोपली, कोणी दुर्डी म्हणते तिला, आणि आवली या ठिकाणी बसलेली आहे. आवलीनं कसं तुकाराम महाराजाला त्रास दिला हे तुम्हाला माहीत आहे, पण तुकाराम महाराज एक शब्दही सुद्धा तिला बोलत नव्हते आणि ते जेवण करतात, आवलीच्या हातचं कोट जेवण आहे असं ते सांगत होते. तुमच्या आमच्या घरामध्ये भांडणं होतात जेवणाच्या संदर्भात. तुकाराम महाराज रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल ज्यावेळेस म्हणत होते त्यावेळेस इथं हरणा हरणा येऊन बसलेले आहेत, मोर येऊन बसलेले आहेत, पक्षी बसलेले आहेत आणि तुकाराम महाराज पूर्ण या ठिकाणी तल्लीन झालेले आहेत. आणि त्यांनी सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे पक्षीही सुसोयरे आळंदीती. हा अभंग तुम्ही वाचा मित्र हो. परत तुकाराम महाराजांनी ज्या गाथा लिहिला होता, जो गाथा तुकाराम महाराजांचा डुबला होता तो पूर्ण गाथा या ठिकाणी वर आलेला दाखवलेला आहे. माऊली विठ्ठलाची मूर्त या ठिकाणी आणि इंद्रायणी ही दिंडी आहे तुकाराम महाराजांनी काढलेली.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. अशा प्रकारची ही दिंडी या ठिकाणी निघलेली आहे. आणि पंढरीचा विठुराया, पंढरीचा पंढरीचा जो राजा आपण म्हणतो त्या राजाचं दर्शन म्हणजे विठुमाऊलीचं दर्शन तुकाराम महाराज या ठिकाणी घेत आहेत. आणि इथे आता मित्र हो, नवीन मंदिराचं बांधकाम या ठिकाणी चालू आहे. हे सगळं या ठिकाणी हे मंदिराचं बांधकाम चालू आहे.
पडतो का तर पाठीमागची बिल्डिंग येतो कुंकू आपल्याला देवाला नमस्कार करायचा आहे. पाठीमागची बिल्डिंग काही देवाला दिसत नाही, नमस्कार देवाला दिसतो. अरे तू तुम्हाला जास्तीत जास्त गुरुची कृपा हवी आहे का? मग तुम्ही काय करा, गुरुची सेवा करा, वारंवार सेवा करा, वारंवार सेवा करा. श्रद्धासागर या ठिकाणावरून गुरुवर्य महाराजांची भक्तमंडळी दरवर्षी सालाबादप्रमाणे प्रत्येक तीर्थक्षेत्रावर हे जे अखंड हरिनाम महोत्सव हा जो उत्सव घेतात आणि तीनशे चारशे पाचशे सातशे अंबादास महाराजांनी सांगितलं की मागच्या वेळेस किती साडेसातशे लोक झाले होते म्हटले, कधी कधी हजार लोकांपर्यंत. हे हे आणण्याचं उद्दिष्ट काय, उद्देश काय प्रत्येक तीर्थ तीर्थक्षेत्रावर. आता महाराजांनी सांगितलं की पुढच्या वर्षी महाराज असा मनसंकल्प आहे पिंपळनेरला निळोचा उद्देश काय आहे का इथला धर्म वाढावा आणि इथला धर्म वाढल्यावर आपल्याही ठिकाणचा परमार्थ धर्म वाढावा. मग प्रपंच तर आपल्याला रात्रंदिवस मरमर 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 मर धरून नेण्याकरता आहे. आपल्याकडून परमार्थ.